हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस खूप छान जावो स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला सांगते, माझा खूप छान गेलेला आहे. आणि आता जस्ट वाजले रात्रीचे 6. तुम्हाला सांगते, आज दिवसभर जे आहे ना, अजिबात टाईम भेटला नाही बरं का, त्यामुळे जे आहे आज थोडासा व्हिडिओला जे आहे ते लेट झाला. असो चला, तर चाललंय. आता ऊस आणलेले आहेत, ते भरपूर ऊस खाल्लेले आहेत. हे काही तर पुढे व्हिडिओमध्ये पहा. घ्यायचं आहे का?
तळ्यात असं
तळ्यात मळ्यात नाही असेल तर हो, नाही तर मग नाही. आणि इकडं आमचं संभाषण कशामुळे चालू आहे तुम्हाला सांगू, चहामुळे. बघा तिथं झालेलं आहे. मग तुम्हाला घ्यायचं आहे का? आणि ते जे आहे तर
मला विचारलं का?
तुला घ्यायचं आहे का?
नाही प्यायचा.
बघ सगळे सारखेच आहेत, एका चढी एक. आत्ता जो ऊस खाल्लाय तुम्हाला आता चहा प्यायचा आहे? अहो काय तुम्ही पण नाही, कॅन्सल नाही. प्यायचं आहे का? की चहा असेल तर सांगा.
नको.
हसताय काय? रिअल विचारते.
पाणी
नको, जाऊ दे. एकट्यासाठी नको करू मला.
हो की नाही?
एकट्यासाठी नको मला करू वाटतं.
असं चावलं ना, नुसतं पाणी चिरकाट्यात ओढून द्या.
आई हात काला, हात काला नाही. बघा इकडं काय चालू आहे, बूट तिथं, चप्पल तिथंच, बसलं खायला. गोड आहे का सांग?
थांब ना, खाऊ दे रे.
<laughs>
तिला खायला म्हणजे ते.
मामीला नेऊन दे ना.
आ तेव्हा
फक फक.
ती ऐकत असते का आता?
रिया, मामीला नेऊन दे ना.
आ काय? ओ, मी नुसते जात आता.
खात खात जा की.
नाही नाही, मी खात खात नाही.
ही जाईन होय आता, खूप आगाव आहे. काय करायचं संध्याकाळचा स्वयंपाक?
जा की, खात खात दे.
ए काय करायचं, काय बनवायचं रे आपल्याला सांगा आता. पण गोड लागतंय?
लय गोड आहे.
अरे वा, खा खा मग. बघू नको, आता चाय घेतला घ्या दात पाडून.
पुष्पाला झुकेगा नहीं साला.
<laughs> उशवाला झुकेगा नाही साला म्हणे कसं?
पुष्पाला.
पुष्पाला झुकेगा नाही शाला. <laughs> कसं बाळा एकदा एकदा
पुष्पाला झुकेगा नहीं साला.
ऊस घेऊन गिरे का साला? ऊस खाऊन नाही ना, ऐक ना, पुष्पा ऊस खाऊन दात पाडेगा साला.
पुष्पाचं
ऐक ना, दात पडेगा साला.
पुष्पाचा दात पडेगा साला.
लय आगाऊ झाली गेली बाई आता. आलं काय आलं?
काय घेऊन आली तू आज? मज्जाच आहे बाबा, काही खरं नाही. या, पडेल पडेल, लागेल तू, थांब. आई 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 आई, ठेवा खाली ठेवा.
मी डायरेक्ट तो खालचा वाला घेणार.
लय कडक दिसायले तुम्हाला, असं वाटतं हे खूप कडक आहे तर.
मी हा डायरेक्ट हा वाला घेणार आता.
घ्या घ्या, कुठलाही घ्या. झाले का?
जेवढं हे मोठे असेल तेवढं
झाले का त्यातले? संपले का? अयो, दात पडतय, दात पडतय. चाकून घे.
हलतय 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 हलतय.
दात हलायला ना?
काय पोरगी.
पडते रे बाबा, आता हिचा दात पडतय.
ए, पडू देत नसते.
चालला आता खायला का?
हा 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 हा. मी नसते पडू देत.
का बरं?
मला पडलं की मी रडल.
पण आता दात पडतच असते तर या एक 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 लागून थांब.
चल आई, हात काल हात काल.
आणि इथं जे आहे ना तर त्यांचं बाहेर खाण्यापिण्याचं चाललेलं आहे. तिकडं चाललेलं आहे माझी पूजा आणि पाठ म्हणजे ना स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते मी वाचित आहे असं आहे. कारण की माझे जे आहे तर सध्या पाठ चालू आहे, तर त्याच्या सकाळचा राहिलेला होता, कधी होतं कधी नाही, कारण की खूप सारे कामं असतात ते पण करायचे असतात, त्यामध्ये कधी उशीर होतं कधी लवकर होतं असं आहे. तर असं चला इकडं माझ्या जे आहे तर वाचनाला सुरुवात आहे आणि बाकीचे कामं जे आहेत ते इथून त्यानंतर आवरायचे असतात. कधी कधी तर खूप लेटही होतं. त्यामध्ये जे आहे तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं, मला तरी पूजापाठच वाटतं. सगळ्यात अगोदर जर का आवरलं तर खूप छान वाटतं. पण कधी कधी काय होतं, मुलं आहेत, मिस्टर आहेत, त्यांचे डबे वगैरे असतात, त्यामुळे अगोदर त्यांचंच आवरून देऊन पुन्हा नंतर सुरुवात असते. सापडतच नाही आहे कुठली गोष्ट जर का मी दिली तर. थांब, इचकू नको, तिथल्या सगळ्या घड्या केलेल्या ज्या आहेत तर. हे कोण मला नाही सांगायचं का?
आता पडल्या बिडल्या तर मला का नाही सांगितलं. मला अजून हे कम्प्लीट करा.
2 तास झाले इथं बसलेली होती बरं का, सगळे कपडे घेऊन बसते. तेल किती लावले पाहिलं? एवढं तेल लावतात का? अशी हेअरस्टाईल करतात का? माझे वाचन होस तोपर्यंत जे आहे ना ते नाही असं केलंय बरं का, खरं सांग.
हे बघ, हे बघ.
आणि हे बघा किती छान केलं, हे छान आहे.
अजून घालायचे ते बोल ना.
अजून करायचे. हां, आवडीचं बनवायचं म्हणलं की मला तर खूप वैताग येतो. आणि इथं जे आहे ना ते भांडे वगैरे जे आहे ते मी भरून ठेवलेत बरं का, वाचन करून घेतलेलं आहे. वाचन घेईन कारण की बघा हे बघा पूर्ण राडा आहे.
आई बैंगन.
तर ते होता रात्रीचा भात. हे काय धर असं ऐ ऐ
झाला झाला. मी बैंगन.
बैंगन ते काय असतंय?
बैंगन. बैंगन.
बैंगन म्हणा, बैंगन.
नाही नाही, बैंगन बैंगन.
पिल्या तू गेल्यावर मग मला करमत नाही रे.
मग जातच नाही.
<laughs> हा ना का फटका?
ना.
का?
ना ना.
मला जे आहे ना, हे माझे नख मोठे आहेत ना, त्यामुळे जे तुम्हाला जास्त तरी हे नाही लावता येते. तरी काल तुटलं एक, नाही का? तुला लय आनंद झाला ना माझं नख तुटलं ते?
ते भुतीनगत वाढून ठेवलेलेस.
अगं तसेच असतंय ग, तू पण मोठी झाली की नख वाढवली की मग मी पण तुला तसेच म्हणणार की भूतीनगतच हिने नख वाढून ठेवलेत म्हणून.
झाले. अगं मन बँड. मी तर एवढं एवढं लेकल ना.
गेला निघते. नाही करायचे तुला, मम्मीचे आवडत नाहीत ना तिला माझे नख जे आहेत आवडत नाही. ती म्हणते ही मम्मीचे.
या असे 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 लागतात, असे असे लागतात, असे असे.
तुम्हाला स्कूलमध्ये चेक करते, मला काय करायचंय? मला माझे फक्त आहे ते ठेवायचे, मला थोडी कोणी पनिशमेंट देणार आहे.
आम्हाला चेक नाही करत.
हा, मग?
आम्हाला म्हणते भुतीनगत वाढले की तुमच्या झिपऱ्याच ओढते.
<laughs> ओके. आयडेंटिटी कार्ड असं बांधून ठेवते ते. हे कोणी केलं होतं तसं? आता मला एवढं आवरायचं असतं पिल्या, आम्ही देवपूजा हे ते करू शकतो, किती बाहेर हे करून ठेवतो रे.
मी.
आंघोळ घाला, काही करा, हाय तसंच करून ठेवतो असं.
माझ्या केसांना हात नहीं लगाने.
का?
नहीं लगाने का.
क्यों नहीं लगाने का?
नहीं लगाने का मतलब नहीं लगाने ना.
ओके, कोई बात नहीं, नहीं लगाएंगे हम, ठीक है.
हाँ मत लगा.
क्यों लेकिन बताओ तो.
नहीं ना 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 ना.
नहीं लगाने का? ओके, नाही लावायचं तर नाही, नाही लावायचं तर नाही लावायचं.
नाही ना ना नाही का.
बघा केस कसे आहेत आमचे माहिती आहे का?
नाही नाही.
एकदम असे वाटते की नकली नकली आहे, सगळे कुरळे आहेत. त्यामध्ये जे आहे ना, तर मला हिला असे
असे वाटतात अख्खे कुरुळे असं, पण माझे तर एक एक आहे.
तिला तिच्या केसाचं खूप दुःख आहे, ऐक ना. मम्मीचे खूप छान आहेत आणि हिचे जे आहेत तर असे आहेत. बघ फिर भोवतीनगत नाही आहेत ग तुझे.
भूतीनगत. फक्त रात्रीचं खोलच नको.
<laughs> हे पहा, तिचे जर केस जर कमी सोडले ना तर खूप असे मोठे होते, पूर्ण पूर्ण कुरळे आहेत बरं का, असं आहे.
एवढे होतात.
असंच चला तर आवरू द्या आता.
आई आई बैंगन बैंगन
इथं बघा नटखटपणा कसं चालू आहे. आता इथं डब्बा भरायचा राहिला, बॉटल भरायची राहिली आहे. चला मी अगोदर भरून घेते.
बैंगन
कशाचं बैंगन ग?
हट, बैंगन खाएगा.
बैंगन खाएगा म्हणजे वांग्याची भाजी खाईल म्हणते.